नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? तर मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जातो अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं, जी स्वतःच्याच पाड्यात येते, इतर कोणाच्याही पाड्यात येत नाही, अशी संख्या म्हणजे मूळ संख्या होय. तर आता पाहूया आपण एक पासून शंभरपर्यंतच्या मूळ संख्या किती आहेत. तर एक पासून दहापर्यंत जर आपण मोजलं तर त्यामध्ये मूळ संख्या सापडते चार, त्यात दोन, तीन, पाच आणि सात. त्यानंतर अकरा ते वीसमध्ये अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस या चार संख्या आहेत. त्यानंतर एकवीस ते तीसमध्ये तेवीस आणि एकोणतीस या दोनच संख्या मूळ संख्या आहेत. त्यानंतर एकतीस ते चाळीसमध्ये एकतीस आणि सदोतीस, तसेच एक्केचाळीस ते पन्नासमध्ये एक्केचाळीस आणि त्रेचाळीस, त्याचबरोबर सत्तेचाळीस अशा तीन, म्हणजे एक ते पन्नासमध्ये पंधरा संख्या मूळ संख्या आहेत. एकावन्न ते साठमध्ये त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट ते सत्तरमध्ये एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर ते ऐंशीमध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, एक्क्याऐंशी ते नव्वदमध्ये त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव ते शंभरमध्ये सत्त्याण्णव अशा एकूण पंचवीस मूळ संख्या आपल्याला एक ते शंभरमध्ये भेटतात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.